यशवंतराव चव्हाण अत्यंत गरीब कुटुंबात जन्मलेले. त्यांना सगळी मुले हाक मारताना येशा म्हणत. 8-9 वर्षाच्या यशवंतला याचे फार वाईट वाटे. एकदा वर्गात पर्यवेक्षक तपासणीसाठी आले. त्यांनी प्रत्येक विद्यार्थ्याला तू मोठेपणी कोण होणार असा प्रश्न विचारला. प्रत्येक विद्यार्थी आपले ध्येय सांगत होता. कुणी म्हणाले मी डॉक्टर होईन, तर कुणी म्हणाले मी इंजिनियर होईन. जेव्हा 8-10 वर्षाच्या यशवंतला हाच प्रश्न विचारला तेव्हा यशवंत हाताची घडी घालून ताट मानेने उभा राहिला आणि म्हणाला, मी मोठेपणी यशवंतराव चव्हाण होणार. यशवंतराव चव्हाणांनी आयुष्यभर प्रयत्नवादाची कास धरली. अनेक माणसे गोळा केली. महाराष्ट्राचे ते मुख्यमंत्री, देशाचे उपपंतप्रधान आणि संरक्षण मंत्रीही झाले. जी माणसे प्रयत्नवादी असतात त्यांना ईश्वर सहाय्य लाभते. आपल्या प्रयत्नांची दिशासुद्धा अचूक असली पाहिजे. केवळ गाईडमधील प्रश्नोत्तरे पाठ करून मुलगा कदाचित चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होईल, पण त्याला खरे ज्ञान मिळणार नाही. म्हणून स्वतः विचार करून विषय नीट समजून घेणे हा अचूक यत्न होय. धन्यवाद.